नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे कृषी क्षेत्रातील कार्य. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतीला दिले सर्वोच्च प्राधान्य, दीनदुबळ्यांची दूर केली लाचारी, रयतेचे राजे शोभतात खरे, बहुजनांचे खरे कैवारी, बहुजनांचे खरे कैवारी. छत्रपती शाहू महाराज हे मराठा साम्राज्याचे एक महान शासक आणि समाजसुधारक होते. त्यांच्या शासनकाळातील कृषी क्षेत्रात केलेल्या सुधारणा आणि कार्यामुळे त्यांची सर्वसमावेशक दृष्टिकोन आणि दूरदृष्टी स्पष्ट झाली. त्यांच्या कृषीविषयक कार्यामुळे शेतकऱ्यांचे जीवन सुधारले, उत्पादन क्षमता वाढली आणि कृषी क्षेत्रात एक सशक्त सुधारणा घडवली. शाहू महाराजांचा शासनकाळ अत्यंत कष्टमय आणि समस्यांनी भरलेला होता. कृषी क्षेत्रात कमी उत्पादन, जलसंधारणाची अडचण आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी यामुळे शेतकरी वर्ग अत्यंत त्रस्त होता. कमी उत्पादनामुळे अन्नधान्याची तूट निर्माण झाली आणि त्यात दुष्काळाची भर पडली. त्यामुळे शेतकऱ्यांचे जीवन अवघड झाले आणि त्यांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागला. शाहू महाराजांनी या समस्यांचा सखोल अभ्यास केला आणि त्यावर उपाय शोधण्यासाठी विविध योजनांची अंमलबजावणी केली. त्यांनी कृषी क्षेत्राच्या विकासासाठी दीर्घकालीन धोरणे तयार केली आणि शेतकऱ्यांना मदतीचा हात दिला. शाहू महाराजांनी कृषी क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी विविध उपक्रम सुरू केले. त्यांनी शेतकऱ्यांसाठी आधुनिक कृषी तंत्रज्ञान आधारित प्रशिक्षण देण्याचे ठरवले. सुधारित बियाणे, जैविक खतांचा वापर आणि कृषी तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांना दिली. त्यामुळे उत्पादन क्षमता वाढली आणि उत्पादनाचा दर्जाही सुधारला. शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञानाची माहिती देण्यासाठी त्यांनी कृषी प्रशिक्षण केंद्राची स्थापना केली. यामुळे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती मिळाली आणि त्यांनी त्यांचा वापर करून पिकांची गुणवत्ता आणि उत्पादन क्षमता वाढवली. या प्रक्रियेमुळे कृषी क्षेत्रात स्थिरता प्राप्त झाली. अवेळी पावसामुळे आणि पावसाच्या कमी प्रमाणामुळे शेतकऱ्यांना पिकांच्या नुकसानास सामोरे जावे लागले. याकरिता शाहू महाराजांनी जलसंधारणाच्या कार्याला महत्त्व दिले. त्यांनी जलसाठ्याचे प्रकल्प सुरू केले, जसे की नद्या, तळे आणि विहिरीचे पुनरुज्जीवन. या उपाययोजनांनी शेतकऱ्यांना आवश्यक पाणी मिळवण्यास मदत झाली. त्यांनी विविध जलसंधारण प्रकल्पाच्या माध्यमातून दुष्काळाची समस्या कमी करण्यासाठी उपाययोजना केल्या. या प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे पिकांचे नुकसान कमी झाले.
आणि उत्पादनामध्ये सुधारणा झाली. यामुळे शेतकऱ्यांना उत्पादनाच्या सुरक्षिततेची आणि स्थिरतेची ग्वाही मिळाली. शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा पुरवठा करून शाहू महाराजांनी कृषी क्षेत्रातील आर्थिक अडचणी दूर केल्या. त्यांनी शेतकऱ्यांसाठी कमी व्याजदरात कर्ज व्यवस्था सुरू केली, ज्यामुळे त्यांना कृषी साधने खरेदी करण्यास आणि उत्पादनासाठी आवश्यक संसाधने मिळवण्यासाठी मदत झाली. या कर्ज व्यवस्थेमुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारली आणि त्यांना उत्पादन वाढवण्याची संधी मिळाली. शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता प्रदान करण्यासाठी शाहू महाराजांनी विविध योजनांची अंमलबजावणी केली. त्यांनी कृषी क्षेत्रातील नवीन उपक्रमांना प्रोत्साहन दिले आणि आर्थिक मदतीसाठी विशेष फंड तयार केला. यामुळे शेतकऱ्यांना पिकांच्या उत्पादनात सुधारणा करण्यासाठी आणि त्यांचे जीवन सुधारण्यासाठी आवश्यक संसाधने प्राप्त झाली. शाहू महाराजांनी शेतकऱ्यांच्या जीवनात सुधारणा करण्यासाठी सामाजिक सुधारणा आणि प्रगतिशील योजनांची अंमलबजावणी केली. शेतकऱ्यांच्या कष्टाला योग्य मान्यता मिळावी आणि त्यांचे अधिकार सुरक्षित राहावे यासाठी त्यांनी विविध धोरणे तयार केली. शेतकऱ्यांसाठी शालेय आणि आरोग्य सेवांची उपलब्धता वाढवली, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारले. कृषी शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांना त्यांच्या अधिकारांची आणि कर्तव्याची माहिती दिली. त्यांच्या कार्यामुळे शेतकऱ्यांना एक आदर्श आणि सशक्त सामाजिक आधार मिळाला. शाहू महाराजांचे कृषी क्षेत्रातील कार्य हे त्यांच्या शासकीय कार्याचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण भाग आहे. त्यांच्या योजनांनी आणि सुधारणा कार्याने कृषी क्षेत्रात एक नवा आदर्श निर्माण केला. त्यांच्या दूरदृष्टीने आणि कार्यक्षमतेने कृषी क्षेत्रातील समस्यांचा सामना केला आणि एक मजबूत, समृद्ध कृषी व्यवस्था तयार केली. शाहू महाराजांचे कृषी कार्य आजही प्रेरणादायक आहे आणि कृषी क्षेत्रात विकासाच्या प्रक्रियेसाठी एक आदर्श उदाहरण ठरते. छत्रपती शाहू महाराजांच्या महान कार्यामुळे कृषी क्षेत्रात एक नवीन क्रांती घडली, ज्यामुळे त्यांच्या काळातील शेतकऱ्यांचे जीवन अधिक सुसह्य आणि समृद्ध झाले. धन्यवाद.